व्यवस्थापन, घरातली एकूण सफाई, या सगळ्या ज्या गोष्टी असतात, या सगळ्या सेवांचं मूल्यमापन आपल्या सिस्टम ऑफ नॅशनल अकाउंट्समध्ये येत नाही. आणि त्यामुळे महिलांचं जे काम आहे हे काम आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये मोजल्या जात नाही. ते मोजल्या जाणं अशक्य आहे असं नाही, ते मोजल्या जाण्याच्या पद्धती आहेत आणि हे करणं शक्य आहे. हे जर आपल्या देशामध्ये झालं तर आपली जी GDPची आकडेवारी आहे आमूलाग्र बदलेल आणि ते करणं खरं तर आवश्यक आहे. आपल्याकडे टाईम यूज सर्वे म्हणून असतो, 2019 सालचा आपला शेवटचा आहे. त्याच्यामध्ये नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन म्हणून आपली जी आहे राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संस्था, ते घरात जाऊन घरातले निर्णय लोक साधारण एक सर्वे करतात. त्यामध्ये घरातले लोक कुठल्या कामात किती वेळ घालवतात याची आकडेवारी त्यांची असते. एक रिप्रेझेंटेटिव्ह टिपिकल दिवसामध्ये घरातले कोण लोक काय कामामध्ये किती वेळ घालवतात. तर ही जी आकडेवारी आहे 2019ची शेवटची आहे आणि मी ऑल इंडियासाठी म्हणतोय. तर हा जो पहिला आहे हा एम्प्लॉयमेंट अँड रिलेटेड ॲक्टिव्हिटीज, म्हणजे ज्याला लेबर मार्केटमध्ये ज्याला किंमत बाजारात आहे, ज्याला मी वर्क म्हणून मोजतो, हे जी निळी रेषा ही पुरुषांची आहे आणि भगवी रेषा ही स्त्रियांची. हे एक्सेलने रंग दिलेत, मी काय हल्ली रंगांनाही अर्थ आहे, हे एक्सेलचं काम आहे. तर आपल्याला दिसतं की एम्प्लॉयमेंट रिलेटेड ॲक्टिव्हिटीज ह्या पुरुषांनी साधारण 400 मिनिटं रोजची पुरुषांची जातात, स्त्रियांची तुलनेने कमी जातात. नंतर हे production of goods for own final use, म्हणजे घरातच वापरण्यासाठी ज्या वस्तू असतात त्यांच्यामध्ये पण पुरुषांचा वेळ जातो. पण हे जे आहे याला आपण म्हणतो unpaid domestic service for household members. तर याच्यामध्ये सर्वसाधारण स्त्रीचे दिवसाला 300 मिनिटं जातात, म्हणजे 5 तास सर्वसाधारण जातात आणि ह्याचं व्हॅल्युएशनच होत नाही, हे मोजलेच जात नाहीत कामामध्ये, म्हणजे 5 तास इथे झाले. नंतर हा जो आहे unpaid caring services for household member, म्हणजे केअर इकॉनॉमी जी असते, लहान मुलांची काळजी, वृद्धांची काळजी. एक फार सुंदर पुस्तक आहे ह्याच्यावर, एक पुस्तकाचं नाव आहे Who Cooked Adam Smith Dinner. म्हणजे आमचा अर्थतज्ञ जो होता, आमच्या अर्थशास्त्राचा जे पितामह आहेत ॲडम स्मिथ, त्यांना पत्नी नव्हती, ते घरीच असायचे आणि आई त्यांना जेवायला वगैरे घालायची. तर ह्याच्यामध्ये ॲडम स्मिथला नक्की जेवायला कोण घालायचं, ह्या सगळे हा मुद्दा धरून ही सगळी केअर इकॉनॉमी जी आहे आणि ती केअर इकॉनॉमी किती महत्त्वाची आहे आणि त्याचं काउंटिंग किती महत्त्वाचं आहे, ती केअर इकॉनॉमी या एकूण आर्थिक व्यवहारांना सपोर्टिंग गोष्टी आहे. त्या केअर इकॉनॉमीशिवाय एकूण अर्थव्यवस्था चालणार नाही, त्यामुळे खरं तर त्यांचं मूल्यमापन झालं पाहिजे, पण इथे आपण बघतोय मोजल्या जात नाहीत. नंतर हे व्हॉलंटिअर वर्क वगैरे हे फार महत्त्वाचं नाही, पण basically learning, socialization, culture, leisure, self care maintenance वगैरे या सगळ्या आहेत. पण प्रामुख्याने हे जे दोन मुद्दे आहेत, म्हणजे इथे 5 तास आणि इथे साधारण 2 तास, म्हणजे स्त्रियांचे दिवसाचे 7 तास आपण मोजतच नाही आहोत कामाचे.
हां, पुढची. तर इथे आपण बघूया की महाराष्ट्रामध्ये काय होतं. महाराष्ट्रातलं आपण जर चित्र बघितलं तर हे जे आहे हे SNA production आहे आणि हे नॉन SNA production आहे, बरोबर. तर हे सुद्धा म्हणजे ही जी रेष आहे ही ज्याला सिस्टम ऑफ नॅशनल अकाउंट्समध्ये मोजलं जातं ते काम दाखवणारी लाईन आहे. भगवी जी आहे ही नॉन SNA production आहे. हे जे चित्र आहे हे पुरुषांसाठी आहे, हे जे चित्र आहे स्त्रियांसाठी आहे. आपण जर बघितलं हे महाराष्ट्रासाठी 2019चं चित्र आहे. आपण जर हे बघितलं तर प्रामुख्याने स्त्रियांचा, महाराष्ट्रातल्या स्त्रियांचा बहुतेक वेळ हा नॉन SNA प्रोडक्शनच्या कामात जातो, म्हणजे केअर सर्व्हिसेस ज्यांना आपण मोजत नाही, स्त्रिया काम करत नाहीत असं नाही, ज्यांना आपण मोजत नाही. आणि ह्या मोजत नाही मध्ये आपल्याला किती फरक दिसतो, म्हणजे पुरुष ज्या ॲक्टिव्हिटीज मोजल्या जातात, ज्याला मार्केट व्हॅल्यू आहे बाजारामध्ये, जे विकल्या जातात, ज्यातनं उत्पन्न मिळतं, ज्याला आपण वर्क म्हणतो, त्याच्यामध्ये पुरुषांचा वेळ जातो. पण ज्याला आपण वर्क म्हणून मोजत नाही त्या प्रामुख्याने कामं ती स्त्रियांची आहे. स्त्रियांचा साधारण दिवसाला 350-400 मिनिटं त्याच्यातच जातात. हां, आता पेड अँड अनपेड ॲक्टिव्हिटी, पुन्हा हे आपल्याला चित्र दिसतंय की हे जे चित्र आहे SNA आणि नॉन SNA, म्हणजे पेड आणि अनपेड ॲक्टिव्हिटीज, हे पेड हे अनपेड ॲक्टिव्हिटीज आहेत. लोकांचा वेळ जो घालतो पुरुष आणि स्त्रियांचा, हे स्त्रियांसाठी चित्र आहे, हे पुरुषांसाठी चित्र आहे. तर पुरुषांचा दिवसातनं किती वेळ पेड आणि अनपेड कामासाठी जातो, स्त्रियांचा दिवसातनं किती वेळ पेड आणि अनपेड कामासाठी जातो, या दोन्हीमध्ये पुन्हा आपल्याला दिसतं की स्त्रिया प्रामुख्याने स्त्रियांचा वेळ हा अनपेड ॲक्टिव्हिटीजमध्ये जातो. बरं, मग ह्यानी परिणाम काय होतो की एक कॅटेगरी जी एक टाईम सर्वेमध्ये असते ज्याला आपण सेल्फ केअर, सेल्फ डेव्हलपमेंट आणि मेंटेनन्स म्हणतो. मग यामध्ये झोप आली, अभ्यास आला, स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणं आलं, आणि हा जो आहे हा पुरुषांचा त्या ॲक्टिव्हिटीमध्ये जाणारा वेळ आहे आणि ह्या स्त्रियांचा जाणारा वेळ आहे. म्हणजे स्त्रियांना या अनपेड ॲक्टिव्हिटीज इतक्या असतात की त्यांना स्वतःची काळजी, झोप घेणे, पुरेशी झोप घेणे, स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणे, काहीतरी नवीन शिकणे, या ज्या गोष्टी आहेत ज्याला ते सेल्फ केअर, सेल्फ डेव्हलपमेंट आणि मेंटेनन्स म्हणतात, यात स्त्रियांना खूप कमी वेळ मिळतो पुरुषांच्या तुलनेने. ही 2019ची शासकीय आकडेवारी. आता हे मी मुद्दे एवढ्यासाठी मांडले हे मुद्दे की पुढची जी स्त्रियांच्या कामाची चर्चा होणार आहे, म्हणजे जी periodic labour force survey, labour force participation वगैरे होते, हे सगळं गृहीत धरून होते. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की स्त्रियांचा लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट कमी आहे, तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचं बरंचसं काम आपण मोजतच नाही आहोत. आणि मला त्यामुळे कधी कधी काळजी वाटते, आपण जेव्हा म्हणतो की स्त्रियांना आपण स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना आपण काहीतरी काम शिकवू, हां, तेव्हा हे जे चित्र मला दिसतंय की त्यांना पुरेशी ऑलरेडी झोपेचं पुरेशी झोप मिळत नाहीये.
पुरेशी स्वतःची काळजी घ्यायला वेळ मिळत नाहीये, नवीन काही शिकायला वेळ मिळत नाहीये, आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अजून काहीतरी शिकवतो, हे कितपत फिजिबल आहे या चित्रामध्ये मला म्हणजे या सगळ्या गोष्टींचा वेगळा विचार केला पाहिजे. मला वाटतं आपल्या संघटना म्हणून आपण हे काम मोजलं जावं आणि हे काम किमान मोजलं जावं, हे एकूण आपल्या नॅशनल अकाउंट्समध्ये रिफ्लेक्ट व्हावं व्यवस्थित, आणि इथनं तरी आपण सुरुवात करूया. आणि मग नुसतंच हे नाही तर हे जे आपण बघितलेलं आहे पेड अनपेड काम, हे काम कुटुंबामध्ये जास्त इक्विटेबल कसं होईल, ही सगळी कामं स्त्रियांकडेच का यावीत अनपेड, मला वाटतं या दृष्टीने सुद्धा आपण संघटना म्हणून आणि एक साधारण अभ्यासक कार्यकर्ते म्हणून या दृष्टीने आपण विचार करणं आवश्यक आहे. आता हे चित्र जे आहे हे आपल्याकडे पिरियॉडिक लेबर फोर्स सर्वे म्हणून एक आपल्याकडे भारत सरकार करतं. साधारण दरवर्षी ग्रामीण आणि शहरी भारतात आणि दर 3 महिन्याने शहरी भागांमध्ये ते जाऊन डिटेल सर्वे करतात की लोक करतात काय, कुठल्या तऱ्हेची कामं करतात, निरनिराळ्या तऱ्हेची कामं ते मोजतात, त्याच्यामध्ये कुठल्या तऱ्हेची कामं करतात. तर हे जे आहे हे 2018-19 ते 2023-24, आता 2023-24 रिसेंट आला, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एम्प्लॉयमेंट स्ट्रक्चरमध्ये काय फरक झाला आहे. आणि तो दुर्दैवाने हे जे चित्र आहे हे मला जेंडर वाईज सेग्रिगेट करता येत नाही आहे स्त्री आणि पुरुष, कारण ती सॅम्पल साईज खूप कमी आहे. त्यामुळे मी जर स्त्री आणि पुरुष महाराष्ट्रात ग्रामीण शहरी वगैरे असं केलं तर मग प्रत्येकाचे सॅम्पल खूप छोटं येईल आणि मग त्याच्यात काही तेवढं रिलायबल राहणार नाही. म्हणून फक्त पूर्ण महाराष्ट्रासाठी एक चित्र केलं तरी हे इंटरेस्टिंग आहे. हा जो निळी जी लाईन आहे म्हणजे हे इथे काय दाखवलं आहे, उदाहरणार्थ हे बघितलं तर हे जे पहिली ॲक्टिव्हिटी आहे ही क्रॉप अँड ॲनिमल प्रोडक्शन याच्यामध्ये म्हणजे शेतीमध्ये काम करणारे किंवा पशुपालनामध्ये काम करणारे. इथे काय दाखवलं हे किती टक्के होते. निळी लाईन काय म्हणते की 2018-19 मध्ये किती टक्के होते आणि भगवी लाईन काय दाखवते तर 2023-24 मध्ये किती टक्के होते, बरोबर. असा याचा अर्थ लावायचा. आणि हिरवी रेष जी दाखवते ही 2 वर्षातला फरक दाखवते. ही हिरवी रेष जर खाली असेल तर त्या ॲक्टिव्हिटीमधल्या काम करणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली आहे गेल्या 5 वर्षामध्ये, 6 वर्षामध्ये. हिरवी रेष जर वर असेल तर मग गेल्या 5 वर्षामध्ये या ॲक्टिव्हिटीमध्ये काम करणाऱ्या लोकांची संख्या, त्याचा टक्केवारी, एकूण टक्केवारी आपल्या एकूण काम करणाऱ्या लोकांपैकी वाढली आहे, बरोबर. मग ह्यातनं आपल्याला बदलतं स्ट्रक्चर दिसतं एम्प्लॉयमेंट.
पहिल्यांदा आपल्याला काय दिसतं की क्रॉप आणि ॲनिमल प्रोडक्शनमध्ये काम करणाऱ्या लोकांची संख्या गेल्या 5-6 वर्षामध्ये थोडी कमी झालेली आहे. म्हणजे आपण साधारण शेतीवर ज्यांचा रोजगार अवलंबून आहे यांची संख्या साधारण 46% होती, यांचं प्रमाण ते आता 43%वर आलेलं आहे. आणि एकूण विकासाच्या प्रक्रियेमध्ये अभिप्रेत पण आहे, म्हणजे माणसांनी बाहेर पडावं. पण आपण जर ही दुसरी कॅटेगरी बघितली तर ही जी रिटेल ट्रेड आहे, रिटेल ट्रेड म्हणजे किरकोळ व्यापार, तर किरकोळ व्यापारावर अवलंबून असणाऱ्या लोकांची संख्या बरीच टक्के कमी झालेली आहे. आणि रिटेल ट्रेड कोण करतं, तर रिटेल ट्रेडातला बराचसा भाग, रिटेल ट्रेड म्हणजे छोटी छोटी दुकानं, किराणा मालाची दुकानं, ज्या स्त्रियांचा सहभाग असतो, तर हे कमी झालं. नंतर कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग्स, बांधकाम, ह्याच्यामध्ये थोडं वाढलं आहे. हा जो तिसरा भाग आहे लँड ट्रान्सपोर्ट, हा कमी झाला आहे. शिक्षणावर अवलंबून असलेल्या लोकांचा प्रमुख रोजगार शिक्षण आहे आणि ह्याच्यामध्ये पुन्हा महिला आहेत, कारण ह्याच्यामध्ये बहुतेक सगळे प्राथमिक शिक्षण वगैरे असे आहेत, तर ह्याच्यामध्ये मात्र अवलंबून असलेल्या लोकांचं प्रमाण वेगाने कमी झालं आहे एज्युकेशन. दुसरीकडे हे सगळ्या आकडेवारीमध्ये दिसतंय की मॅन्युफॅक्चर ऑफ वेअरिंग ॲपरल, म्हणजे बेसिकली याच्यावर अवलंबून असणाऱ्या वस्त्रोद्योग, कापड, कपडे घालायचे कपडे तयार करणाऱ्या लोकांची संख्या एकूण टक्केवारी वाढलेली आहे. आणि हे काय आहे, ही तुम्ही आकडेवारी बघितली, ती छोटी छोटी शिंप्याची दुकान, एक माणूस आहे, दोन माणूस आहेत, आणि ही प्रामुख्याने महिला करतात. गेल्या 5-6 वर्षांमध्ये वेअरिंग ॲपरल, कपडे, शिंपीकाम, तर ह्याच्यामध्ये महिलांचं प्रमाण, ह्याच्यावर अवलंबून असलेल्या महिलांचं प्रमाण खूप वाढलं आहे. आपल्याकडे NSSOचा एक सर्वे सुद्धा असतो अनइन्कॉर्पोरेटेड एंटरप्राइजेसचा. अनइन्कॉर्पोरेटेड एंटरप्राइज म्हणजे काय की बेसिकली जे कुठल्याही फॅक्टरी ॲक्ट खाली वगैरे रजिस्टर्ड असा उद्योग नसतो, प्रामुख्याने ओन अकाउंट असतो, म्हणजे मालकच असतो, दुसरा नोकर बिकर कोणी नसतो, स्वतःच चालवलेला स्वतःचाच व्यवसाय. तर ह्याच्यामध्ये गेल्या वर्षी 21-22 ते 22-23 मध्ये 10% वाढ झाली एम्प्लॉयमेंटमध्ये. आणि ह्यातनं पुन्हा याच्याकडे बघितलं तर प्रामुख्याने महिला आहेत, या प्रामुख्याने महिला आहेत आणि ओनर महिला आहेत, म्हणजे स्वतःच टेलरिंगचा जो व्यवसाय आहे कापड रिलेटेड, इथे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात वाढ झाली दिसते. पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, डिफेन्स, सरकारी सेवांमध्ये नोकरी मिळवण्याची संख्या कमी झाली. मला एकाचं आश्चर्य असं वाटलं, food, beverage and other activities, हे काय आहे? हे बेसिकली रस्त्यावर असलेले छोटे छोटे रेस्टॉरंट, ठेले, रस्त्यावरचे जी दुकान आहे, चहाचं दुकान आहे, भजीचं दुकान आहे, चहा भजी बिस्किटं विकतो, हायवेला बाजूला एक टपरी टाकलेली आहे, तर या टपरीमधल्या लोकांचं प्रमाण वाढलं आहे आणि इथे पुन्हा स्त्री आहे.
म्हणजे स्त्रिया करतायत काय आपल्याकडे प्रामुख्याने? टेलरिंगमध्ये स्त्रिया वाढलेल्या आहेत, कापड उद्योगात वाढलेल्या आहेत, या छोट्या छोट्या टपरी रिलेटेड उद्योगात वाढले. या पहिल्या 10 सगळ्यात मोठ्या इम्पॉर्टंट हे आहेत, कॅटेगरीज आहेत एम्प्लॉयमेंटच्या. म्हणजे या ज्या 10 इथे जे दाखवले ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत त्याचं साधारण एक 80% एम्प्लॉयमेंट त्यांच्यात आहे. अशा मी ॲक्टिव्हिटीज सगळ्या 10%. आणि ही जी ॲक्टिव्हिटी आहे, activities of household and employers of domestic work, म्हणजे घरकाम करणाऱ्या स्त्रिया, आणि घरकाम करणाऱ्या स्त्रियांमध्ये आपल्याला पुन्हा या 5-6 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते. म्हणजे घरकामावर अवलंबून असलेल्या स्त्रिया यांच्या टक्केवारीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते. मग होलसेल ट्रेड आहे, अदर पर्सनल सर्व्हिसेस आहेत, इथे पुन्हा ब्युटी पार्लर्स वगैरे ज्या डायरेक्टली पर्सनल टाईप सर्व्हिसेस आहेत, इथे प्रमाण कमी झालेलं दिसतंय. मग बाकीचे मॅन्युफॅक्चर ऑफ फूड प्रोडक्ट्स, म्हणजे अन्नावर प्रक्रिया करून विकण्यामध्ये, म्हणजे बेसिकली आपल्याला एक थोडंसं इथे काय दिसतंय की 2-3 जी सेक्टर्स मोठी वाढली आहेत, घरकाम करणारे आहेत किंवा छोटे छोटे कपडे शिवणे वस्त्रोद्योग करणारे आहेत किंवा रिटेल ट्रेड आहे, तर हे जे सेक्टर्स वाढलेले आहेत हे प्रामुख्याने स्त्रियांचे कामाचे क्षेत्र, इथे प्रामुख्याने स्त्रिया आहेत त्या आकडेवारीमध्ये जर बारकाईने बघितलं.